नमस्कार मित्रांनो, मी पंडित गायकवाड आणि आपण आमचं यूट्यूब चॅनल ॲक्ट 20 पाहत आहे. तुम्हाला आठवतंय का, पश्चिम बंगालच्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी आपले परम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे तिथल्या लोकप्रिय असलेल्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना अक्षरशः चिडवत होते. दीदी ओ दीदी, दीदी ओ दीदी असं म्हणून नरेंद्र मोदी यांनी अक्षरशः ममता बॅनर्जी यांना जेरीस आणलं होतं. आणि तेव्हा त्यांची भाषा आणि त्यांनी केलेली मिमिक्री पाहून <clears throat> बंगालमधील भाजपच्या अंधभक्त टाईप मतदारांचं चांगलंच मनोरंजन झालं होतं हे आपण पाहिले. अर्थात त्या निवडणुकीत ममता दिदींच्या तृणमूल काँग्रेसनं भारतीय जनता पक्ष आणि मोदींचाही चांगलाच माज उतरवला होता हे आपण पाहिले. कितीही टीका टिप्पणी करा, उपहास करा, काहीही करा, परंतु बंगालमध्ये त्या निवडणुकीत भाजपची काही डाळ शिजली नाही. पण इतर नेत्यांना तुच्छ लेखणं, त्यांची टिंगलटवाळी करणं, त्यांना चुकीच्या उपमा देणं, त्यांच्यावर अपमानजनक कटाक्ष करणं किंवा एकंदरीतच विरोधी पक्षातील अनेक महत्त्वाच्या नेत्यांच्या व्यक्तिमत्वावर चिखलफेक करणं ही भारतीय जनता पक्ष आणि मोदींची रणनीती होती आणि ती अजूनही आहे हे आपण पाहत आहोत. यांच्या आधीची भाजप यापेक्षा थोडी बरी होती असं म्हणायला हरकत नाही, पण 2014 नंतर मोदी, शहा आणि अशाच त्यांच्या पक्षातील बऱ्याचशा पाठीराख्यांमुळे हा पक्ष खूप बदलला असून आता तर राजकारणातील जी काही सहिष्णुता होती ती या लोकांनी धुळीस मिळवली की काय असा प्रश्न उपस्थित राहतोय. मोदी, भाजपचे IT sale आणि काही उठवळ मंत्री तसेच भाजपचे पदाधिकारी, काही प्रवक्ते हे जे तोंडाला येईल ते बोलतात, काही वाटेल ते बोलून जातात. त्यामुळे याच्या आधी विरोधकांना काही काळ काही सुचत नव्हतं, म्हणजे अक्षरशः ते त्या भारतीय जनता पक्षाच्या एकंदरीत चक्रव्यूहामध्ये गुरफटून जात होते आणि भाजपचा मुकाबला कसा करावा हे त्यांना कळत नव्हतं. पण आता थोडासा फरक जाणवत आहे. मागे आपण पाहिले शक्ती या शब्दावर राहुल गांधी यांनी मोदींचा वार झेलला होता आणि तो नुसता झेलला नाही तर अक्षरशः सही सलामत परतूनही लावला होता, हे आपण पहिल्यांदा पाहिलं. पण 2014ला मोदींची एक लाट होती हे आपल्याला मान्य करावंच लागेल, कारण 14 नंतर प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेस आणि इतर पक्षांची जी काही हालत झाली होती ती फारच खराब होती आणि त्यांना भाजपचा मुकाबला करणं शक्य नव्हतं. मोदींचा मुकाबला कसं करावं हा त्यांना म्हणजे मोठा प्रश्न होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी अचानक पुलवामा प्रकरण घडलं आणि त्याचा आपल्या राजकीय फायद्यासाठी मोदींनी पुरेपूर वापर करून घेतला. हा आता काही आरोप राहिलेला नाही, कारण हे लपून राहिले नाही. त्यावेळी जम्मू काश्मीरचे राज्यपाल राहिलेल्या सत्यपाल मलिक यांनी हा मुद्दा अनेक म्हणजे ठिकाणी अनेक मंचावरून या गोष्टीचा खुलासा केलेला आहे, हे आपण पाहतोय. तर पुलवामानंतर ती निवडणूक भाजपने जिंकली आणि 10 वर्षे प्रधानमंत्रीपद नरेंद्र मोदी यांना उपभोगायला मिळालं आहे. परंतु आता तिसऱ्यांदा त्यांनी आपणच पुन्हा प्रधानमंत्री होणार अशी एक खुणगाठ बांधली असून अब की बार 400 पार हा नारा भाजपचे लोक जोरदारपणे देताना दिसत आहेत. त्याचबरोबर 370 कलम हटवल्यानंतर त्याचा निवडणूक प्रचारात फायदा घेण्यासाठी भारतीय जनता पक्ष 370च्या वर जागा जिंकेल आणि NDA 400चा आकडा पार करेल अशी ही प्रधानमंत्री मोदी आणि त्यांच्या घटक पक्षांची मोर्चे बांधणी असल्याचं आपण यावेळी पाहत आहोत. पण या 400 जागा ते कशा जिंकतील याचं उत्तर मात्र भाजप किंवा NDAच्या कुठल्या घटक पक्षाकडे सध्या नाही. कारण उत्तर भारत जो हिंदुत्ववादी मतांचा बालेकिल्ला अर्थात गायपट्टा ज्यावर भाजपची संपूर्ण मदार टिकलेली आहे, त्या उत्तरेकडील प्रमुख राज्यातील बहुतांश जागा भाजपने यापूर्वी जिंकलेल्या आहेत. म्हणजे 2014 आणि 2019 यावेळी भाजपने तिकडे बऱ्याचशा जागा जिंकल्यात. त्या हिंदुत्ववादी मतांच्या फार काही जागा आता तिकडे वाढू शकत नाहीत. आता आहेत त्यापेक्षा जास्तीत जास्त 10-12 जागा वाढू शकतात, परंतु त्या 10 म्हणजे 303 आणि 10 313 होतील, 370 काही होऊ शकत नाहीत. पण सध्या राजस्थान, मध्य प्रदेश आणि गुजरातमध्येही भाजपला म्हणजे ही निवडणूक फार अवघड जाते असं दिसतंय आणि त्यांना काही जागा तिकडच्या गमाव्या लागणार असल्याचं काही संस्थांचे सर्वे समोर आले, त्यांनी त्यात दाखवलेलं आहे. त्यामुळे आता जागा वाढणार तर नाहीत आणि त्या कमीच होतील ही परिस्थिती आहे. असो, या जागांची आकडेमोड आपल्याला करायची नाही, कारण त्यासाठी इतर अनेक संस्था त्यांच्या परीने काम करीत आहेत आणि त्यांच्याकडे तितके मनुष्यबळही आहे, आपले ते काम नाही. आजच्या चर्चेचा माझा मुद्दा जरा वेगळाच आहे. म्हणजे यापूर्वी ममता बॅनर्जी यांना चिडवण्याचा प्रकार प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केला होता. तसेच त्या निवडणूक रणधुमाळीत भाजपने ठरवून ममता बॅनर्जींना त्या जिथे दिसतील तिथे त्यांचे भाजपचे कार्यकर्ते जय श्रीराम अशा घोषणा द्यायचे. ही एक प्रकारची भाजपची रणनीती होती आणि एक दोन ठिकाणी ममता बॅनर्जींनी त्या घोषणा देणाऱ्यांना फटकारलं, तेव्हा पुन्हा तो मुद्दा भाजपने उचलला आणि म्हणजे हिंदू हिंदू मुस्लिम करण्याचा प्रयत्न केला, हे आपण अनेक बातम्यांमधून पाहिलं. आणि यावरून नंतर जय श्रीराम हे हिंदू मुस्लिम मतविभाजन करणे हाच एकमेव भाजपचा मनसुबा होता हे त्यावेळी दिसलं. ममता दिदींना मुस्लिम धार्जिण्या दाखवून हिंदू मतं आपल्याकडे वळवून घेणं हेच भाजपचं धोरण होतं हेही लक्षात आलं. पण त्याचा फार काही मोठा परिणाम त्यावेळी बंगालच्या निकालावर झाला नाही आणि ममता बॅनर्जी यांनी पूर्ण बहुमताने आपलं सरकार पुन्हा बनवलं.
आता 2024च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी राम मंदिराच्या उद्घाटनाची घाई म्हणजे सरकारकडून किंवा नरेंद्र मोदी यांच्याकडून करण्यात आली, पण आता निवडणुकीतून तो मुद्दाच गायब झाला आहे. बरं, त्यावेळी काही शंकराचार्यांनी, जे की देशातले 4 शंकराचार्य त्यातील जवळपास तिघांनी अर्धवट मंदिरात देवाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करणं योग्य नाही असं सांगून विरोध केला होता. पण मोदी कुणाचे काही ऐकणारे आहेत का? त्यांनी आपल्याला जे योग्य वाटेल तेच केलं. पण आता जर का राम मंदिराचा मुद्दा प्रचारात नाही तर मग तो का नाही? तर याचं कारण हे आहे की जर हा मुद्दा आपण प्रचारात आणला तर विरोधक देवाची प्राणप्रतिष्ठा म्हणजे अर्धवट मंदिरात केली हा मुद्दा करतील आणि त्याचा विपरीत परिणाम मतदानावर होऊ शकतो. ही बाब कुणीतरी भाजपवाल्यांच्या निदर्शनात आणून दिली असावी, म्हणून आता या निवडणुकीतून राम मंदिराचा मुद्दाच गायब झाला आहे, जो की प्रत्येक निवडणुकीत प्रामुख्याने असायचा. आणि खरं तर नरेंद्र मोदी यांनी मंदिर बांधून झाल्यावर त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता, परंतु तो मुद्दा आता बाजूला पडलेला आहे. पण राम मंदिर नाही तर सध्या सनातन शक्ती आणि हिंदू आस्थेवर आघात हा मुद्दा भाजपने बनवला आहे. विशेष म्हणजे तेजस्वी यादव यांनी मासे खातानाचा व्हिडिओ शेअर केल्यानंतर भाजपचा रोख त्याच दिशेने राहील असं दिसतंय आणि त्या प्रकारचे पोस्टरही भाजपने आता जागोजागी लावणं सुरू केलेलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी तर इंडिया आघाडीचा हिंदुत्वावर हमला असल्याचं म्हटलं आहे. आता बघा, 10 वर्ष सत्ता उपभोगल्यानंतर आपण काय काम केलं, किती रोजगार निर्माण केले, किती परदेशी गुंतवणूक भारतात आणली, महागाई रोखण्यात आपण किती म्हणजे यश मिळवलं किंवा रोजगार देण्यात किती हे केलं, हे सांगण्याचे मुद्दे आहेत. ते नरेंद्र मोदी यांनी मुद्दे सोडून दिलेत आले आहे आणि मांसाहार हा मुद्दा पुढे केला. त्यातही तेजस्वी यादव यांनी हेलिकॉप्टरमध्ये जेवण करीत असताना दाखवलेला एक मच्छीचा तुकडा मोदींना खूपच भिनला असून नवरात्रात मांसाहारी पदार्थ खाणं हे मुस्लिमांचं लांगुलचालन असल्याचं नरेंद्र मोदी म्हणाले. त्यांच्याच भाषेत जर म्हणायचं तर किसीको खुश करणेके लिये हिन्दुओं की आस्था से ही खेल रहे है असं ते म्हणाले. हिंदूंचे जे नवरात्रीचे उत्सव, हिंदूंचे उपवास असताना, नवरात्रीचे हिंदूंचे उपवास असताना तुम्ही मांस मटण मच्छी कसे काय खाऊ शकता, असा जाब जणू काही नरेंद्र मोदी हे राष्ट्रीय जनता दल किंवा संपूर्ण देशाच्या लोकांना विचारत आहेत असं दिसतंय. खरं तर त्या हेलिकॉप्टरमध्ये जेवणाचे व्हिडिओ टाकताना राजद नेते तेजस्वी यादव यांनी आम्हाला प्रचाराच्या काळात कशी धावपळ करावी लागते, खाण्यापिण्याची कशी आबाळ होते, जेवणाची व्यवस्था असली तरी वेळ मिळत नाही, मग असे प्रवासात मिळेल ते खावे लागते असे म्हटले होते.
आणि त्यावेळी त्यांनी मासे रोटी बरोबरच कांदा आणि मिरचीही दाखवली. महत्त्वाचं म्हणजे ही मिरची नक्की कोणाकोणाला लागेल असेच त्यावेळी त्यांच्यासोबत असलेल्या मुकेश सैनी या नेत्याने म्हटले. आता यूट्यूबवर मटण बनवतानाचे व ते खातानाचे हजारो व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. यामध्ये भारतातील हैदराबादी मटण, लखनवी, काश्मीरी तसेच बिहारच्या खास चंपारण्य भागातील मटण रेसिपी यूट्यूबवर आहेत. आणि परदेशी व्हिडिओ पाहून तर हे अंधभक्तुले बेशुद्धच पडतील, त्यामुळे त्यांनी तसले व्हिडिओ काही पाहू नयेत. पण आपल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागातील, जिल्ह्यातील आणि विशेषतः काही खास गावातील जे काही मटण बनवण्याचे जे व्हिडिओ आहेत, ज्यात की पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, हिरवा रस्सा, काळ्या रस्स्याचं मटण, चिकन, मासे व इतर मांसाहारी पदार्थाचे लाखो व्हिडिओ यूट्यूबवर अपलोड आहेत. मग त्यावरही या सनातन्यांचा आक्षेप आहे का? खरं तर सनातन हा बौद्ध तत्त्वज्ञानातील पाली भाषेतून आलेला शब्द आहे. ज्या काही अनेक गोष्टी बौद्धाकडून या लोकांनी चोरून घेतल्यात व त्या पुढे आपल्याच असल्याचं दाखवलं आहे, तसंच या सनातनचंही आहे. त्यांच्यानुसार सनातन हा अतिप्राचीन या अर्थाने असलेला धर्म किंवा संस्कार आहे, पण बौद्ध धर्मात त्याचा वेगळा अर्थ आहे. जसा हिंदू हा शब्दही परकीयांनी, विशेषतः पर्शियन लोकांनी लादलेला आहे, तर तसाच हा एक सनातन शब्द आहे. त्यावर पुढे काहीतरी चर्चा करू. पण मोदींची ही सनातन खतरेमें है ही नवी खेळी मात्र त्यांच्याच अंगलट येणार असं दिसतंय. आता घोडा मैदान समोर आहेच, पाहूया अबकी बार 400 पार होतंय की विरोधक म्हणतात त्याप्रमाणे अबकी बार 400 की हार होतंय हे दिसेल. पुन्हा भेटूया पुढील एका नव्या व्हिडिओत नव्या विषयासह. तोपर्यंत नमस्कार.